फरतडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे काल झालेल्या वादळी अवकाळी पावसामुळे रविंद्र रुपनवर या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. तरी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पंचनाम्यासाठी येऊन पंचनामा केलेला नसून शेतकऱ्यांची संतप्त प्रतिक्रिया जाणून घेतल्या आमचे माळशिरस प्रतिनिधी महेश मोहिते यांनी. तर पहा हा ग्राउंड रिपोर्ट.
नुकसान पाहण्यासाठी आलेलो आहे, तरी जाणून घेऊया मालकाच्या प्रतिक्रिया. नमस्कार, आपलं नाव काय?
रवींद्र रुपनवर, रवींद्र साहेबराव रुपनवर.
बरं, काल ज्या झालेल्या त्या वाऱ्यामुळे आपलं काय नुकसान झालेलं आहे साहेब?
अं, घराचा पत्रा उडून गेला आणि रूमवरचा बी गेला आणि एक शेड होतं तीस फूट, तेही उडून गेलं.
अं, जीवितहानी काय झालेली आहे का?
एक अं, खोंडा आहे देशी गायचा, त्याला मार कमी जास्त मार बसला, कमीत कमी दीडशे टाके आहेत.
बरं, तर अ, गावातील तलाठी, अ, इतर अधिकारी कोणी ते येऊन भेट देऊन गेलेत का?
रात्री खा कोणीही आलं नाही. तलाट्याला काल फोन केला होता, फोटो सहित पाठवलं होतं, अजून त्यांनी दखल घेतली नाही.
ठीक आहे, पंचनामा हे काय झालेलं नाही,
कोणीही आलं नाही.
हे तुमच्या शेजारी उभं आहेत, हे कोण आहेत?
हे फडतरी गावचे डेप्युटी आहेत.
नमस्कार डेप्युटी साहेब, आपली काय प्रतिक्रिया साहेब याच्यावरती?
नमस्कार. काय म्हणणं आहे बोलायचं? माझी प्रतिक्रिया एवढीच आहे की हे हे ज्याचं नुकसान झाले त्यांची भरपाई मिळण्यावर.
नमस्कार, आपलं नाव काय?
बापूराव पाटील.
आपली काय प- इथं अपेक्षा काय आहे साहेब यांच्याबद्दल?
हा, काल फार मोठं वादळी वारं आलं होतं आणि वादळी वारामध्ये फडतरी गावातील अ, जेवढं नुकसान झालं आहे त्याच्यापेक्षा आज ह्या रवींद्र रुपनवर यांचं नुकसान झालं आहे. सर्व घराचं पत्र उडून गेल्यात, शेड उडून गेलं आहे त्यांचं, खोंडाला सुद्धा म हे जास्त लागलेलं आहे.
बोल.
आणि अं, ह्यामध्ये अ, सर्व शासकीय यंत्रणांनी, तलाठी असू द्या, ग्रामसेवक किंवा सर्वांनी इथे येऊन भेट देऊन पंचनामा करणं गरजेचं आहे. परंतु अद्यापसुद्धा कोणी इकडं अ, फिरकलेलं सुद्धा नाही. तर त्या माणसाला अं, जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी त्यांनीसुद्धा इथे येऊन त्यांचं पंचनामा वगैरे करून त्यांना न्याय द्यावा ही आमची सर्वांची विनंती आहे.
नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, अ, मी सूर्यकांत सोरटे, सृष्टी फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे. आणि आज आपण जर कालचं वातावरण बघितलं की नैसर्गिक खूप मोठ्या प्रमाणात त्या नैसर्गिक आपत्तीमध्ये आज रवींद्र रुपनवर यांचं घरावरचं छत बघितलं आपण, पत्र्याचं शेड, घरावरचा पत्रा आणि जनावरांचं सड हे उडून गेलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रकारची हानी झालेली आहे. आणि ह्याची दखल सरपंच, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील हे प्रशासकीय अधिकारी असून ह्या लोकांनी त्याची दखल घेऊन ह्या लाभार्थीला जर तसं पाहिलं तर न्याय मिळायला पाहिजे. अद्यापही हे प्रशासकीय अधिकारी आलेले नाहीत, म्हणजे जाणून बुजून ह्या लाभार्थ्याकडे टाळाटाळ करतायत. आणि असं जर टाळाटाळ करत असेल तर ह्यांची नेमणूक गव्हर्नमेंटने कशासाठी केलं हा प्रश्नचिन्ह आहे.
दुसरी गोष्ट, हा पंचनामा होत नाही म्हणजे टोटली या लाभार्थ्याकडे दुर्लक्ष आहे. ह्याचा अर्थ काय, शासन काय करतंय, प्रशासन काय करतंय? आणि आज मीडियाच्या माध्यमातून सांगायचं जर म्हटलं ना तर आपण म्हणजे मी जे ग्रामसेवक असतील, तलाटे असतील, पोलीस पाटील असतील, सरपंच असतील, ह्या लोकांनी दुर्लक्ष न करता ह्याचा पंचनामा व्हायला पाहिजे आणि ह्या लाभार्थ्याचं जेवढं नुकसान झालंय त्या नुकसानीची भरपाई मिळा मिळायला पाहिजे, ही आम्ही ह्या ठिकाणी म्हणणं मांडतोय.
आपण हे पाहत आहोत की त्या वादळी वाऱ्यामध्ये झालेल्या खोंडाला लागलेले नुकसान व त्याच्या अंगावरती पडलेले टाके, इतके टाके पडून कुठलेही पशु अधिकारी इथपर्यंत आलेले नाहीत.
खाजगी डॉक्टरच्या सल्ल्याने.
खाजगी डॉक्टरच्या सल्ल्याने टाके टाकण्यात आलेले आहेत. हां, बोला.
आज आपण या ठिकाणी रविंद्र रुपनवर यांच्या घरी आलेलो आहोत आणि आज आपण बघतो की ही घटना खूप गंभीर घडलेली आहे. घरावरचं पत्रा उडून गेला आणि या ठिकाणी आपण जर गोमाता मानत असेल आणि त्या गोमातेच्या जर पुत्राला एवढं मोठं जखमी झालेला असेल तर ह्याच्याकडे पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, डॉक्टर लोक किती लक्ष घालतात हे बघायला मिळते आपल्याला या ठिकाणी. आणि अशा ठिकाणी जर दुर्लक्ष करत असतील तर लोकांनी जगावं की मरावं हा त्यांच्यापुढे प्रश्नचिन्ह आहे. दुष्काळाची सावड, पिण्याच्या पाण्याचा प्रसंग, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, ह्या सगळ्या प्रश्नांच्या भोवती जर विचार केला आपण तर सरळ सरळ या ठिकाणी दिसतं की प्रशासकीय अधिकारी या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. सामान्य नागरिकांनी, सामान्य शेतकऱ्यांनी कसं जीवन जगायचं हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि ह्या गोष्टीकडे जर प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं, आम्ही एक दोन तास वाट बघणार ह्या गोष्टीसाठी, जर या ठिकाणी पंचनामा नाही झाला तर आम्ही उपोषणाला बसणार आहे आणि ग्रामपंचायत आम्ही बंद करणार आहे या ठिकाणी. अशा कितीतरी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आज स्वतः ते लाभार्थी ग्रामपंचायत सदस्य आहेत. आज ग्रामपंचायतीचे सदस्य असून जर अशा लोकांच्याकडे जर एक लोकप्रतिनिधीकडे जर ह्या लोकांचं दुर्लक्ष असेल तर सामान्य नागरिकांची काय अवस्था असेल हे प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं या ठिकाणी आम्ही शब्द देतोय की जर दोन तासाच्या या ठिकाणी पंचनामा नाही झाला तर या ठिकाणी आम्ही उद्या ग्रामपंचायत बंद करणार आहे आणि ग्रामपंचायतच्या पुढे आम्ही ह्या शेतकऱ्यांना घेऊन आम्ही आंदोलनाला बसणार आहे. याचा अहवाल आम्ही शिओ बी डी ओकडे पण देणार आहे आणि कलेक्टर साहेबांना पण देणार आहे. धन्यवाद.